काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज वेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, अहोरात्र श्रीरामनामाचे चिंतन करून जन्ममरणातून पार होण्याचा विचार केला पाहिजे. तीन तास रात्र असताना उठावे, शौच मुखमार्जन करून आसनावर बसावे व चित्त एकाग्र करून मानसपूजा करावी. हृदय कमलात मनापासून मंडपरचना करून त्या मंडपात रत्नखचित सिंहासन आहे अशी कल्पना करावी. त्या सिंहासनावर श्रीराम बसले आहेत असे ध्यान करावे. जवसाच्या फुलाप्रमाणे शरीरकांती असलेली श्यामसुंदर मूर्ती, पितांबर नेसलेली, किरीट, कुंडल, बाहुभूषण, कौस्तुभ वनमाला गळ्यात धारण केलेली, धनुष्यबाण हातात घेतलेली अशा श्रीरामाच्या मांडीवर श्री सीतादेवी बसल्या आहेत. लक्ष्मण पाठीमागे छत्र धरून उभा आहे. भरत शत्रुघ्न डाव्या बाजूस उभे राहून चौऱ्या ढाळीत आहेत. वशिष्ठ, नारद, सनकादिक ऋषी कीर्तन करत आहेत. अशा प्रकारचे ध्यान करून मनापासून पूजा करावी. श्रीरामदेवाला सुवासिक तेल लावावे. भागीरथीच्या ऊन पाण्याने स्नान घालावे. झुळझुळीत स्वच्छ वस्त्र घेऊन अंग पुसावे. पितांबर नेसवावा व केशरी गंध लावावे. कस्तुरी मिश्रित अक्षता चिटकवाव्यात. अनेक प्रकारच्या सुवासिक फुलांच्या माळा घालाव्यात. तशाच तुळशीच्या माळाही घालाव्यात. किरीट, कुंडले वगैरे आभरणे चढवावीत. सीतादेवीला स्त्रियांचे अलंकार चढवावेत. धूप दीप दाखवावा. नंतर सोन्याच्या ताटात पंचपक्वान्ने असलेला आपल्या पसंतीचा नैवेद्य वाढून रामदेवासमोर ठेवावा. श्री रामदेव जेवण करतायत अशी भावना करावी. रामाचे तोंड धुवून ते पुसावे. नंतर श्री रामदेवाच्या तोंडात तांबूल घालावा. जय देव जय देव जय सीतारामा ही आरती करावी. प्रदक्षिणा घालून नमस्कार करावा. रामा, दीनदयाळा, उद्धार कर अशी प्रार्थना करून त्याचे पाय घट्ट धरावेत. श्री रामदेवांनी आपला अभयहस्त डोक्यावर ठेवला आहे अशी भावना करावी.
उठून उभे राहून श्रीरामदेवाचा हसरा चेहरा पाहावा. इकडे तिकडे मन जाऊ न देता उजाडेपर्यंत श्रीराम श्रीराम असे म्हणावे. सूर्योदय झाल्यावर आपल्या उद्योगाला लागावे. स्त्रियांनी स्वयंपाक पाणी वगैरे करताना राम राम म्हणत राहावे. फुकट वेळ घालवू नये. आपल्या स्नानानंतर प्रसन्न मनाने यथासांग पूजा करावी. पूजा मंत्र, अभिषेक मंत्र वगैरे येत नसल्यास तोंडाने पूजा संपेपर्यंत अखंड राम राम असे म्हणावे. दुपारी वैश्वदेव करावा. काकबली देऊन पाय धुवून अतिथीची थोडी वाट पाहून भोजन करावे. वामकुक्षीनंतर दासबोध, भागवत, भावार्थ रामायण वगैरे ग्रंथ वाचावेत. दिवसाकाठी अकरा हजार जपसंख्या करावी. सायंकाळी राम, मारुती, शंकर वगैरे देवांचे दर्शन घ्यावे. घरी येताच पंचपदी, अष्टके, सवाया वगैरे म्हणून आरती करावी. भोजनोत्तर स्तोत्रे म्हणावीत. भजन करावे. जप करावा. रात्री लवकर झोपू नये. सतत रामचिंतन करावे व जन्माचे सार्थक करून घ्यावे. कारण संतांचे चरित्र अथांग सागरासारखे असते. सागराचा जसा कोणालाही व केव्हाही थांग लागणे शक्य नाही, तसाच त्यांच्या चरित्राचा थांग लागणे शक्य नाही. जसे संतांचे चरित्र सागरासारखे विशाल असते, तद्वतच आकाशासारखे विस्तृत असते. आकाशाचा विस्तार जसा अफाट असतो, तसेच संतांच्या चरित्राचे आहे. श्रीगुरूंनी आम्हा सर्वांना आदर्श जीवनाचे ध्येय कशा प्रकारचे असते हे दाखविले. ते दाखविण्यासाठी श्रीगुरूंनी जो मार्ग चोखाळला तो इतर लोकांना दुर्गम ठरणारा आहे. त्यांनी प्रत्यक्षात केलेले साधन अशक्य कोटीतीलच आहे असे म्हटले तरी चालेल. असे जरी असले तरी आपल्या भक्तांना त्यांनी ज्या मार्गाने आचरण करण्याचा बोध केला त्याचा क्रम अत्यंत सोपा आहे. आमच्यासारख्या विषयासक्त पामरांना मोक्षमार्गाकडे वळवावे या दयार्द्र हेतूनेच त्यांचा मार्ग भिन्न असला तरी जाता जाता त्यांनी खटपट केली. पिंडे पिंडे मतिर्भिन्ना या न्यायाने जगात जितके भिन्न जीव तितकी त्यांची कर्मेही भिन्न असतात. कारण प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव भिन्न असतो. प्रत्येकजण मरणसमयी आपल्या सुकृताचे व दुष्कृताचे गाठोडे मात्र आपल्याबरोबर घेऊन जात असतो. स्वभावभिन्नतेबाबत उदाहरणच द्यावयाचे झाल्यास एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेल्या रावणाचे व विभीषणाचे देता येईल. रावण रामद्वेष्टा होता व विभीषण रामभक्त होता. असो. साधकहो, पृथ्वीतलावरील सर्व मानव संसाराची चिंता व्यर्थ वाहता वाहता मरून जातात व पुन्हा जन्मास येतात. त्यामुळे जन्मल्यापासूनच आम्ही विषयवासनेच्या कचाट्यात सापडून नाचू लागतो. विषयसुख हा सच्चिदानंद आहे अशी आपली धारणा होते. साधू सत्पुरुषांची मात्र गोष्टच वेगळी असते. त्यांचे जीवन व वैराग्यवृत्ती आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.